सिद्धनाथ टेक्सटाईल घेऊन आलेला आहे खास तुमच्यासाठी दसरा दिवाळी निमित्त भरपूर सारे ऑफर, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत एक हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीपासून ते एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीपर्यंत भरपूर सारी आकर्षक गिफ्ट आणि सोबतच भव्य असा लकी ड्रॉ सुद्धा, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे दोन हजार पाचशे रुपयांच्या खरेदीवरती एक लकी ड्रॉ कुपन आणि यामध्ये रोज दोन लकी ड्रॉ काढले जाणार आहेत आणि त्यामध्ये तुम्ही जिंकू शकणार आहात ड्रेसिंग टेबल. ही ऑफर फक्त दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे बरं का. यांचा पत्ता आहे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ.
कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांची बदली, तर त्यांच्या जागी प्रवीण कांबळे यांची नियुक्ती. सांगलीच्या कवठेमहांकाळ येथील पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांची बदली झाली असून त्यांच्या जागी प्रवीण कांबळे यांची नियुक्ती झाल्याचे समजत आहे. ज्योतिराम पाटील यांची सांगलीमध्ये बदली झाली असल्याची माहिती मिळत आहे. पाटील यांच्या कार्यकाळामध्ये अनेक गुन्ह्यांचा शोध लागला आहे, तर नुकत्याच झालेल्या बनावट इन्कम टॅक्स अधिकाऱ्यांनी धाड टाकून कोटीची चोरी केली होती. त्यामधील संशयितांना देखील अटक करण्यात आली आहे.